Audio Jungle.
अ, मी दीपिका मढवी आहे आणि मी आज पहिल्यांदा वोट केलं आहे, तर मला खूप चांगलं वाटतंय, कारण का देशाच्या भवितव्यासाठी मी माझं पहिलं योगदान देते आहे म्हणून.
मतदान आता पूर्वीपासून आम्ही जे मतदान केलं त्या राजकीय पक्षांना काहीतरी स्थैर्य होतं, म्हणजे राज राजकीय पक्ष आता त्या धर्तीवर राहिलेले नाही. एक कुठचाही राजकीय पक्ष आपला ध्येय धोरण जपून काम करत नाही असं माझं माझी स्वतःची सम समजूत आहे.
ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी मतदानाची प्रक्रिया आज पूर्ण झाली. यामध्ये अठरा वर्षापुढील ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनीच पुढे येऊन मतदान केले. या ठाणे लोकसभेसाठी शिंदे आणि ठाकरे गटाची प्रतिष्ठा पणाला लागली असून विजयाची माल ही कुणाच्या गळ्यात पडणार हे पाहावे लागेल. आज झालेल्या या मतदानासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी ऐरोलीमधील मजुद्दीन शाळेत जाऊन मतदान केले. तर ऐरोली मतदारसंघाचे आमदार गणेश नाईक यांनी आपल्या परिवारासह मतदान केले. त्याचप्रमाणे बेलापूर मतदारसंघाच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावला. याचप्रमाणे नवी मुंबईतील बहुसंख्य नागरिकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावत आपली जबाबदारी पूर्ण केली.
कॉल करतो ना, मागवतो एक दोन मागवतो.
यामध्ये अठरा वर्षीय युवतीने देखील आपली जबाबदारी पूर्ण करत प्रथमच मतदान केल्याने त्यांच्या कुटुंबियांना देखील आनंद झाला आहे.
तुमचं नाव सांगा.
याविषयी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
अ, मी दीपिका मढवी आहे आणि मी आज पहिल्यांदा वोट केलं आहे, तर मला खूप चांगलं वाटतंय, कारण का देशाच्या भवितव्यासाठी मी माझं पहिलं योगदान देते आहे म्हणून. आणि माझं खूप आनंद होतो आहे, मला खूप उत्साह होतो आहे आणि पुढच्या पिढीसाठी मी अ, माझ्या वतीने असं बोलते की मतदान करायला हवा आपल्या देशाच्या विकासासाठी.
पंचवीस ठाणे लोकसभेसाठी आज ऐरोलीमध्ये या ठिकाणी मतदान होत आहे. आज मतदान केंद्रावरती अठरा वर्ष पूर्ण झालेली युवती आपल्यासोबत आहे. मॅडम, आज आपण या ठिकाणी आलात, वोटिंग करता पहिल्यांदा काय सांगाल?
छान वाटलं पहिल्यांदा वोटिंग करून, स्वतःचा हक्क बजावला, बरं वाटलं.
आज आपण देशाच्या भवितव्यासाठी एक चांगला प्रयत्न या ठिकाणी पाऊल उचललंय, नेमकं काय सांगाल? देशाचे भविष्य आपल्या हातात आहे, असंच लोकांनी पुढे यायला पाहिजे कसं वाटतं?
हो, असंच लोकांनी पुढे येऊन मत दिलं पाहिजे आणि स्वतःचा हक्क बजावला पाहिजे.
आज या ठिकाणी बघितलं तर आपल्यासोबत अजून ज्येष्ठ नागरिक आहे ज्यांनी पहिल्यांदा सकाळी साडेसहा वाजता येऊन या ठिकाणी वोटिंग केले. अ, जे अ, समाजसेवक देखील आहेत, त्यांनी अनेक प्रकारचे सामाजिक कार्य केले. सर, काय सांगाल, आज या ठिकाणी वोटिंग केलं आपण?
आपण स्वतंत्र भारताचा नागरिक आहे, त्यामुळे हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि या दिवशी प्रत्येक कर्तव्यनिष्ठ नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे. उद्याच्या समृद्ध आणि बलशाली भारत देशासाठी प्रत्येक अठरा वर्ष वयापासून तर अगदी वय वयोवृद्धापर्यंत प्रत्येकाने मतदानाचा अधिकार बजावलाच पाहिजे. त्यासाठी तुमच्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सर्व मतदारांना आवाहन करेल की कृपया घराबाहेर पडा, दुपारच्या वेळेत नका पडू, परंतु सकाळी लवकर प-, बाहेर पडून सायंकाळच्या वेळेत बाहेर पडून मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आपण सर्वांनी मतदान करावं हे मी तुम्हाला आवाहन करू इच्छितो. धन्यवाद.
आज या ठिकाणी बघितलं तर संदीप दौंडकर यांची कन्या जी आहे तिने पहिल्यांदा वोटिंग केलंय. अ, त्यांना देखील एक वेगळ्या प्रकारचं फील या ठिकाणी आले. मतदान करण्यासाठी सर्वांनी बाहेर पडावं अशी भूमिका सर्वांनी घेतली आहे. त्यांना विचार सर, आपल्याला काय वाटतं, आप- आपल्या मुलींना मतदान केलं?
अं, हे आता ही लहान ही जी नवीन पिढी आहे हे पुढचं भविष्य आहे आणि त्यांनी म- मतदान क- केल्याबद्दल त्यांचा आभार आहे आणि त्यांनी पुढे मोदी साहेबांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनण्यासाठी त्या यंग पिढीचा मोठा हात आहे आणि सगळ्या यंग पोरांनी जास्तीत जास्त मतदान करावे हे मला नम्र विनंती आहे आणि मतदान जास्त व्हायलाच पाहिजे तरच लोकशाही बळकट होऊ शकते. धन्यवाद.
आज या ठिकाणी लोकशाहीसाठी अ, मतदान जे आहे ते मतदान करण्यात आहे. ठाणे लोकसभासाठी आज इथे, अ, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान होते. नागरिकांनी बाहेर पडावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आहे. धन्यवाद.
गंगाराम सखाराम गोसावी, माझं वय एटी फाईव्ह आहे. मतदान आता पूर्वीपासून आम्ही जे मतदान केलं त्या राजकीय पक्षांना काहीतरी स्थैर्य होतं, म्हणजे राज राजकीय पक्ष आता त्या धर्तीवर राहिलेले नाही. एक कुठचाही राजकीय पक्ष आपला ध्येय धोरण जपून काम करत नाही असं माझं माझी स्वतःची सम समजूत आहे. त्याने वास्तविक लोकांसाठी, लोकशाही राज्य आहे, लोकांसाठी हे करायचं आहे आणि त्याने ते तसं करावं. येणाऱ्या उमेदवाराने लोकांसाठी कार्य करावं ही एवढी माझी इच्छा आहे.
वीस मे अ, लोकशाही निवडणूक आहे. त्यानिमित्ताने मी सगळ्यांना सांगेन की मतदान लोकशाही सक्षम करण्यासाठी आपल्या मतदानाचा हक्क बजावा, घराबाहेर पडा, मतदान करा. आणि आज ॲपल हॉस्पिटलने म एक मतदान करण्यासाठी मतदान करणाऱ्यांसाठी एक योजना चालू केली आहे की आपल्याला वैद्यकीय सल्ल्यामध्ये पन्नास टक्के डिस्काउंट, तसेच पॅथॉलॉजी म्हणजेच ब्लड टेस्ट वगैरे जे काय आपले आहेत त्याच्यावरती तीस टक्के डिस्काउंट ठेवलेला आहे. जो मतदान कर करणाऱ्यांनी जर बोर्ड दाखवून आले हॉस्पिटलमध्ये तर त्यांना या संधीचा फायदा घेण्यात येणार आहे.
आज दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी मतदान आहे. तर सर्व गरजू लोकांनी या मतदानाचा लाभ घ्यावा. सगळ्यांनी घरातून बाहेर पडा, मतदान करा. सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. सगळ्यांनी मतदानाचा लाभ घ्यावा.